गाववाल्यांनु ऐकलास? गाववाल्यांनु या काय चालला मराठी मराठी काय समजता तुमका? या मराठी मराठी चालला बोंब उठयतत काय हे मेले मराठी मराठी म्हणून बोंब उचलतात. काय मराठीसाठी केल्यानी यांनी? काय उद्धार केल्यानी मराठीसाठी, मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी? मराठी भाषेक अभिजात दर्जो मिळालो केंद्र सरकारने दिल्याने, तवसर हे काय करी होते? हे काय करी होते हे मराठीचे कैवारी हे आता बोंबलतर. मेल्यानू पहिल्या मराठी जर संवर्धन होऊक होया, मराठी भाषेचं उत्कर्ष होऊक होयो तर पहिल्यांदा माध्यम या मराठी होया. मग माध्यम मराठी होया तर माध्यमिक शाळासुद्धा मराठी होय. पहिली ते दहावी तुम्ही मराठीमधून शिकाक होया, म्हणजे तुमचा मराठी पहिला पक्का होईल. नाहीतर काय नाही, एक नाही धड भाराभर चिंध्या. मेल्यानं तुम्ही इंग्रजी माध्यमातून शिकलास, इंग्रजी माध्यमातून शिकलास ना इंग्रजी धड झाली ना मराठी धड झाली आणि ना हिंदी धड झाली. आपली मूळ भाषा कोणती माहिती असा तुमका या भारताची, या देशाची, भारतवर्षाची? ती म्हणजे संस्कृत. मेल्यानं संस्कृत येता तुमका? वाचूक येता, बोलूक येता, लिहूक येता? नाही येणार. आणि तुम्ही काय सांगतास? झेंडो कसलो मिरयतास? इंग्रजीचो. गाववाल्यानू तुम्ही आता सगळे जमलास ना, माका एक सांगा गाववाल्यानू, तुमचे झील आणि तुमचा चेडू कुठल्या माध्यमातून शिकलो? तुम्ही आता बोंबलतास मराठी भाषा मराठी भाषा. मेल्यानू भाषेतून सुद्धा राजकारण करूक लागलास. आवशी बापाशीचा राजकारण केलास, माझो बापूस चोरलो, माझी संघटना चोरली, वैता राजकारण केलास तुम्ही आवशी बापोशीचा. आता भाषेचा राजकारण करता, मराठी माणसाचा राजकारण करता. मेल्यानू राजकारणापुरतीच तुम्ही मराठी वापरा आणि आऊस बापूस वापरा. ही मातृभाषा असा ती जगाक होई, टिकाक होई तर पहिला माध्यम मराठी होया, माध्यमिक शाळा मराठी होई, या लक्षात राहावाक होया. आता आम्ही आपलो मराठी, मी मराठी माय झायनू काय येता तुमका मराठी? खयल्या मराठी शाळेत शिकलास तुम्ही? माध्यमिक माध्यम काय निवडतास तर इंग्रजी, आणि काय सांगतास मराठी मराठी. अरे मरहट्टी मरेन पण हट्टीपणा सोडणार नाही. वैती विदेशी भाषा असा, विदेशी भाषा इंग्रजी, हिंदी तर आपल्या स्वदेशी भाषा असा, ती बोलूक तुमका लाज वाटता, तिच्याबद्दल तुमका घृणा वाटता, पण इंग्रजी भाषेबद्दल तुमका वाटणार नाही, ती अनिवार्य करूक होई. म्हणजे बघा किती बेशरम असात तुम्ही.
इंग्रजी भाषा अनिवार्य करूक होई. अरे मेल्यानो, आता केंद्र सरकारने मातृभाषेतून उच्च शिक्षण देऊची तयारी केली असा. मातृभाषेतून डॉक्टरसुद्धा मातृभाषेतून तुम्ही होऊ शकतास, इंजिनियरसुद्धा होऊ शकतास. अशी आता व्यवस्था केंद्र सरकारने केलेली असा, मातृभाषेक प्राधान्य दिलेलं असा. मग मेल्यानो, सगळा असा असताना तुम्ही आपल्या झिलाक, आपल्या चेडवाक इंग्रजी माध्यमात कित्याक घालतास? काय उपयोग असा त्याचो? मग आता गुजराती माध्यम बंद पडलेत, हिंदी माध्यम बंद पडलेत, मराठी माध्यम बंद पडलेत. म्हणजे भारतीय जे माध्यमं असत, भाषाचे माध्यमं, माध्यमिक शाळा, ते बंद पडूक लागलेत आणि इंग्रजी माध्यम फोफावूक लागले. म्हणजे विचार करा तुम्ही, साला मैं तो साफ बन गया. आणि कसला बोंबलतास मराठी मराठी म्हणान, ह्याला तुमका शरमत नाही असा. इंग्रज येऊन गेलेत, 150-200 वर तर राज्य करून गेलेत, गेले नाहीत ते मानेवर बसले तुमच्या, त्या वेताळासारखे. तो वेताळ विक्रम आणि वेताळ त्याची गोष्ट, तो कसं येऊन येऊन बसता मानेवरती वेताळ, तसा या इंग्रजी येऊन तुमच्या मानेवर बसता. आणि कसलो पुढाकार करतास इंग्रजीचो, कसलो झेंडो मिरवतास. माझा चेडू इंग्रजी माध्यमातून शिकला म्हणून तुम्ही अगदी जगात सांगतास माझा चेडू कॉन्व्हेंट्समध्ये शिकला, कॉन्व्हेंट्स. अरे मेल्यानं शरम वाटाक होया. माका तरी काय फरक नाही पडला. मी व्यवसाय करते डेव्हलपिंगचा, रिअल इस्टेटचा व्यवसाय करते. आजपर्यंत माका माझ्या व्यवसायात, माझ्या आयुष्यात इंग्रजी माध्यमात नाही शिकलंय म्हणून काही अडचण येऊक नाही. इंग्रजी बोलू शकतंय, पण इंग्रजी फाडफाड नाही बोलणार, पण बोलतंय, कामापुरता बोलतंय. इंग्रजी लिहूक शकतंय, इंग्रजी वाचूच शकतंय. मग खंय अडला माझा, खंय अडला खंय माझा, नाही अडाक. मग मेल्यानू मातृभाषेत शिकून जन्माला इल्यानंतर तुम्ही शिकतास असं म्हणता. शिक्षण कधी सुरू होता? जन्माला इल्यानंतर. मेल्यानू जन्माला येवच्या अगोदरच शिक्षण सुरू होता, 7व्या महिन्यात आवशीच्या पोटात, गर्भात. म्हणून तो अभिमन्यू आईच्या गर्भात असताना चक्रव्यूह शिकलो, या उदाहरण असा. मग तुमच्या घरात बोलीभाषा कोणती? तर मराठी. दिवसभर तुम्ही मराठीमध्ये बोलतास, आई गाळये घालतात मराठीमध्ये, सगळा मराठीमध्ये करतास. आणि मग तो जन्मा गेलो 5व्या 6व्या वर्षापासून त्याका इंग्रजी माध्यमामध्ये ढकलतास, त्याच्यावर संस्कार झाले आहेत मराठीमध्ये. मग तो गोंधळता, नाही धड मराठी, नाही धड इंग्रजी, एक नाही धड भारावर चिंध्या. विचार करा मेल्यानो.
पहिल्यांदा तुम्ही खंय चुकतास. हे जे नेते मंडळी इलेत ना, त्यांचा चेडू त्यांचा झील कुठल्या माध्यमातून शिकलेत? हे बोंबलतात ते. हे उद्धव ठाकरेंनी आता बोंबलता मराठी भाषा मराठी भाषा. मेल्यानो ही इंग्रजी भाषा अनिवार्य करू ह्यांनीच आधी प्रस्ताव टाकलो. ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्याचा झीलसुद्धा बोली होतो. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या चॅनलवरती मी एक व्हिडिओ टाकतलंय, तो बघा म्हणजे तुमका समजात माका काय सांगूचा. मराठी भाषा आधी मराठी माध्यमातून तुम्ही शिका. मराठी भाषा ही जिवंत राहत. मराठी माध्यम बंद पडूक लागलेत. सरकारी जे शाळा होत्या त्या बंद पडूक लागल्या. कित्याक तर विद्यार्थी नाही असत. मग विद्यार्थी नाही असत तर शिक्षक पण नाही असत. मग काय करतालास? कसली मराठी आणि खंय घेऊन जातालास मराठी? मातृभाषा, प्रत्येक राज्याची मातृभाषा टिकाक होई आणि टिकव त्या मातृभाषेतून शिक्षण होऊक होया. पहिली ते दहावी त्या मातृभाषेक अभिजात दर्जा देऊन चालाचा नाही तर मातृभाषेक शिक्षण होऊक होया. आणि आता केंद्र सरकारने मातृभाषेत उच्च शिक्षणसुद्धा द्यायची तयारी केलेली आहे. त्यानुसार आपली पावलं उचललेली आहेत. त्याचं स्वागत करूया. समजला गावल्यानू? आता काय करतालास? पुढच्या पिढीक सांगा मराठी भाषेतून शिकवा म्हणान आपल्या चेडवांका, आपल्या झिलांका. माझ्या चेडवाक तरी खंय अडचण येऊक नाही, ती मराठी माध्यमातून शिकला माझा चेडू. इंग्रजी पण फाडफाड बोलता माझा चेडू. इंग्रजीमध्ये अगदी फाडफाड लिवता, इंग्रजीमध्ये फाडफाड वाचता, खंय अडचण येऊक नाही तिका इंग्रजीची. समजलास? ग्रॅज्युएशन झाला त्याचा, पदवीधर झाली, आता पुढे सुद्धा शिकता, खंय अडचण येऊक नाही तिका तिच्या आयुष्यात. शिक्षणाबाबतीत येऊक नाही आणि पुढे व्यवहाराच्या बाबतीत येऊक नाही, ना माका येऊक ना तिका येऊक. मराठी माध्यम याला मराठी माध्यमातून शिकवा आणि मगे बोला मी मराठीचो कैवारी असे, मी मराठीचो कैवारी असे. मगे तो झेंडो उचलून चला. काय नाही तर आपला मी मराठी मी मराठी माहिती आहे तुम्ही कसले मराठी? तुमका येता मराठी? तुमच्या चेडवांका, तुमच्या झिलांका, तुमच्या नातवांका येता काय मराठी? मराठी भाषेत तांकां प्रश्न विचारल्यावर ताका काय म्हणून प्रश्न विचारता? बेशरम निर्लज्ज आसास तुम्ही. तुमका हक्क नाही असा, तुमका हक्क नाही असा. कोण कोण बघया गावले न्हू तुम्ही सांगा माका वायस कमेंट बॉक्समध्ये येऊन.
आपापल्या झिलांका चेडवांका तुम्ही शिकयलास काय मराठी माध्यमातून? गाववाल्यांनु समजला? येवा वायच कमेंट बॉक्समध्ये लिहा तुम्ही शिकयलास काय म्हणाल. शरम वाटतली तुम्ही शिकवूक नाही म्हणाल, लिहूक सुद्धा शरम वाटतली कमेंट बॉक्समध्ये. मी मराठी, माका गर्व असा, माका अभिमान असा मराठीचो, कारण मी मराठी माध्यमातून शिकलय. माझा चेडूसुद्धा मराठी माध्यमातून शिकला आणि खंय अडचण येऊक नाही आयुष्यात. मी मराठी, मी मराठी आणि मी मराठी. काय तुम्ही मराठी असात? नाही मेल्यानो, साला मैं तो साप बन गया. बघा विचार करा. होय तो राज ठाकरे मराठी असा काय? उद्धव ठाकरे मराठी असा काय? मेले राजकारण करतात, बापसाचा पण राजकारण केले नी आणि आता मराठी भाषेचा आणि मराठी माणसाचा राजकारण करतात. विचारा वायच त्यांका जाऊन, तुमको तुझो झील कुठल्या माध्यमातून शिकलो म्हणा, तुमचे नातवंडा खयल्या माध्यमातून शिकतात म्हणा, जरा विचारा त्या राज ठाकरे, त्या उद्धव ठाकरेक. मेल्यानू राजकारण खूप झाला, मराठी भाषा ही टिकवूक होई. मी मान्य करतोय, पहिली ते चौथी मराठी भाषाच होई, एकच भाषा होई. आता तो बोजा पडतालो, तो बोजो पडतलो डोक्यावरती, त्या झिलाच्या, त्या चेडवाच्या डोक्यावरती, त्या विद्यार्थ्याच्या डोक्यावरती. म्हणून एकच भाषा होई, पहिली ते चौथी जी आजपर्यंत चला दिली. त्याच्या पुढे मग पाचवीपासून तुम्ही मग मराठी भाषेबरोबर कुठलीही भारतीय भाषा, मग हिंदी असो, गुजराती असो, तेलुगू असो, कुठलीही असो, आणि एक परदेशी भाषा, मग इंग्रजी असो, रशियन असो, जापनीज असो, चायनीज असो, कोणतीही भाषा असो, एक परदेशी भाषा तुम्हाला आवडेल ती तुम्ही निवडा. काही इंग्रजीमुळे अडलेलं नाही आहे, काही इंग्रजीमुळे अडाक नाही तुमचा घोडा. विचार करा. मी मराठी.